लोकसभा निवडणुकीच्या बिगुल वाजू पाहत असताना अनेक ठिकाणी जागा वाटपाचा तिढा सुटत नाही. त्यात देखील शिर्डीचं एक नाव प्रामुख्याने पुढे येत आहे. शिर्डीतील हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा याकरता आग्रही भूमिका घेऊन अनेक उमेदवारांची नाव चर्चेत असताना आता आपल्या या शिर्डी मतदारसंघातून काँग्रेसचा आणखीन एक पुढे येत आहे, ते म्हणजे मागासवर्गीय आयोगाचे राजेंद्र वाघमारेजी. एकंदरीत हा मतदारसंघ कशा पद्धतीने वाटतो आपल्याला, काय वाटतं या मतदारसंघासंदर्भात?
हा जो शिर्डी मतदारसंघ आहे हा बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ आहे. आमचे नेते बाळासाहेब थोरात या ठिकाणी नेतृत्व करत आहेत आणि तो पूर्ण अभिमान आम्हाला आहे. आणि <clears throat> त्यांच्या प्रेरणेने शिर्डी मतदारसंघ हा काँग्रेसचाच मिळेल त्या ठिकाणी ते प्रयत्न करत आहेत. आणि भविष्यामध्ये थोरात साहेब हे आमचे नेते असल्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये शिर्डी मतदारसंघ हा जर काँग्रेसला जर मिळाला, एक खासदार त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होईल आणि एक तळागाळातला माणूस, सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी खासदार म्हणून जाईल, यात शंका नाही. माझ्यासारखा खेड्यामधून आलेला कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, समाज कल्याण चेअरमन, मला विविध <clears throat> ठिकाणी काम करण्याची जी संधी मिळाली आणि तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळं मला हा मतदारसंघ इतका काय अवघड वाटत नाही. माझ्या प्रत्येक ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळं माझी संघटना आहे, प्रत्येक तालुक्यात संघटना आहे आणि त्या संघटनेचा मी पुरेपूर उपयोग करून घेऊन मला जर उमेदवारी दिली तर 100% मी त्या ठिकाणी निवडून येणार, यात शंका नाही.
एकंदरीत हा मतदारसंघ पाहता असता हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणी राजकीय बलाबलांचा काही विचार केला असता काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघासंदर्भात?
या ठिकाणी आमचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब त्या ठिकाणी 8 वेळेस निवडून आले आणि त्यांचा या मतदारसंघावर प्रभाव आहे. त्याचप्रमाणे श्रीरामपूरचा मतदारसंघ लहूजी कानडे साहेब त्या ठिकाणी चांगल्या मताने निवडून आले. त्याचप्रमाणे आमचा नेवासा मतदारसंघ अपक्ष उमेदवार माननीय शंकररावजी गडाख साहेब त्या ठिकाणी चांगल्या मताने निवडून आले आणि त्यांचासुद्धा मला पाठिंबा असल्यामुळं मला जास्त काय प्रयत्न करावा लागणार नाही, त्यांचा पाठिंबा मला असल्यामुळं. आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं प्रभुत्व असल्यामुळं हा मतदारसंघ परत काँग्रेसला मिळेल यात शंका नाही. इथून पुढच्या काळामध्ये ज्या चुकीने वरून लादलेल्या उमेदवारांना उमेदवार दिल्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसपासून दूर गेला, परंतु इथून पुढच्या काळामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा स्थानिक उमेदवार ज्याला कुठल्याही प्रकारचं रिॲक्शन नाही असे उमेदवार जर दिला तर या ठिकाणी 100% तो उमेदवार निवडून येईल, यात शंका नाही.
एकंदरीत आपण बघितलं की कशा पद्धतीने स्थानिक उमेदवाराचा जो मुद्दा आहे तो देखील पुन्हा एकदा समोर येतोय. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना आज बोटं उचलली जातात, त्यांना विरोध होता जातात, अशा उमेदवारांना या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पुन्हा उमेदवारी न देता पक्षाशी प्रामाणिक असलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे. बघूया येत्या काळामध्ये कशा पद्धतीने पक्षश्रेष्ठी या उमेदवारांच्या किंवा काँग्रेस कार्यकर्त्यांच्या या मान्याकडे, या मागणीकडे कशा पद्धतीने बघतात ते. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.